आपल्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, जे काही आपलं नोंदणी आणि मुद्रांक विभाग आहे, या नोंदणी आणि मुद्रांक विभागाची जे काही Hall ticket डाउनलोड करण्याची लिंक आहे ती चालू झालेली आहे. पहा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण लिंक टाकलेली किंवा जे काही आपलं टेलिग्राम चॅनल आहे Hirkani Academy, यावर जाऊन तुम्ही मित्रांनो ते जॉईन करा. त्या ठिकाणी सुद्धा आपण याची लिंक टाकलेली आहे. लिंकवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. या ठिकाणी आपल्याला जो काही आपला रजिस्ट्रेशन नंबर आहे तो टाकायचा आहे. त्याच्यानंतर जो काय आपला पासवर्ड म्हणून आपली डेट ऑफ बर्थ टाकायची आहे आणि हा जो काही कॅप्चा आहे ह्या ठिकाणी फिल करायचा आहे आणि आपल्याला या ठिकाणी लॉग इन करायचं आहे. पहा, लॉग इन केल्यानंतर लगेच आपलं जे काही Hall ticket आहे ते लगेच डाउनलोड होऊन जाईल. आणि अतिशय महत्त्वाची या ठिकाणी अपडेट मी घेऊन आलेलो आहे मित्रांनो. हे जे काही डाउन लेटर कॉल लेटर आहे मित्रांनो, हे डाउनलोड करण्यासाठी लिंक चालू झाली आहे. अजूनसुद्धा मित्रांनो तुम्ही जागे झाले नसतील तर जागे व्हा, अभ्यासाला लागा. अतिशय महत्त्वाचा पेपर असणार आहे आणि आपल्याला त्या ठिकाणी जाऊन काहीतरी आलं पाहिजे. आणि यासाठी मित्रांनो एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये आपण क्विक रिव्हिजनसाठी नोट्ससुद्धा बनवलेले आहेत. मित्रांनो लगेच जाऊन नोट्स घेऊन टाका. लगेच मित्रांनो फोनपेमध्ये जातो. मला म्हणलो होतो मी की लवकरात लवकर पेपर चालू होणार आहेत. आता Hall ticket आलेले आहेत. आता कोणता विचार करताय, लवकरात लवकर एकशे एकोणपन्नास रुपयाचे जे काही नोट्स आहेत मित्रांनो त्या लगेच घेऊन टाका. ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला एकशे एकोणपन्नास रुपये फोनपे किंवा गुगल पे करा आणि लगेचच्या लगेच मित्रांनो या ठिकाणी नोट्स घेऊन टाका. अजून सुद्धा आपल्याकडे टाईम आहे मित्रांनो. रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र एक केली तरी पण मित्रांनो आपला भरपूर अभ्यास कव्हर होऊ शकतो. असं नका समजू की माझा पहिली वेळ आहे मित्रांनो, हीच खरी वेळ असती असं समजून अभ्यास करायचं की उद्याचा आपला पेपर आहे तर मित्रांनो तरच आपल्या या ठिकाणी काहीतरी होणार आहे. कॉम्पिटिशनसुद्धा भरपूर आहे मित्रांनो. इथं अभ्यास करून किंवा गोळ्या मारून अभ्यास न करता किंवा गोळ्या मारून काही होणार नाही. प्रॉपर अभ्यास लागतो मित्रांनो. त्यासाठी मित्रांनो आपण क्विक रिव्हिजनसाठी तुम्हाला सगळे विषय या ठिकाणी दिलेले आहेत मित्रांनो. जी के चालू घडामोडी, त्याच्यानंतर जे काही महत्त्वाचे इतिहास भूगोल असेल, त्याचबरोबर मित्रांनो आपल्याला मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता सगळे टॉपिक मित्रांनो या नोट्समध्ये आपण कव्हर केलेले आहेत. अतिशय शॉर्ट नोट्स असणारे मित्रांनो. अजिबात विचार करू नका एकशे एकोणपन्नास रुपयाचा. तसे पण आपण हजार रुपये घातलेले आहेत फॉर्म फीला, जायला यायला सुद्धा खर्च, त्या ठिकाणी जाऊन आपल्याला काहीतरी आलं तर पाहिजे. त्यासाठी मित्रांनो जे काही एवढे आपले सात आठ दिवस बाकी आहेत मित्रांनो, या दिवसामध्ये आपल्याला चांगला अभ्यास करायचा आहे, कव्हर करायचा आहे मित्रांनो. आणि लवकरात लवकर नोट्स आपल्याला विकत घ्यायचे आहेत मित्रांनो. ह्या नोट्स तुम्हाला इतर पेपरला सुद्धा उपयोगी येणार आहेत. त्यामुळे अजिबात मित्रांनो कुठलाही विचार न करता एकशे एकोणपन्नास रुपये लगेच सेंड करा. मी तुम्हाला एकाच सेकंदामध्ये सगळ्या नोट्स या ठिकाणी पाठवून देईल मित्रांनो. लवकरात लवकर फोनपेमध्ये जा, पेमेंट करा आणि लगेच स्क्रीनशॉट पाठवा आणि लगेच अभ्यासाला लागा मित्रांनो. अजून सुद्धा वेळ आपल्या हातामध्ये आहे.